नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. नोव्हेंबर पेड इन डिसेंबर 2025 वेतनकरिता शासनाकडून अनुदान वितरण करण्याचे शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. चला तर पाहूया ही सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की व्हिडिओ संपूर्ण पाहावा, जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. माहे नोव्हेंबर पेड इन डिसेंबर 2025चे वेतनकरिता अनुदान वितरण करण्याबाबत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय शासन विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार असे नमूद करण्यात आले आहे की सन 2025-26 या आर्थिक वर्षामधील शासन विभागामार्फत अर्थसंकल्पित करण्यात आलेला आणि वित्त विभागामार्फत प्राप्त झालेला निधी आता कर्मचाऱ्यांना वितरित करण्यास अखेर मान्यता देण्यात आलेली आहे. सदर निर्णयानुसार सर्वसाधारण शिक्षक कर्मचारी, प्राथमिक शिक्षण, त्यानुसार स्थानिक संस्थांना तसेच प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण 25% विद्यार्थी कोट्याकरिता शाळांनासुद्धा प्रतिपूर्ती करणे, जनजाती क्षेत्र उपाययोजना तर देखरेख व मूल्यमापन इत्यादी लेखा शीर्ष अंतर्गत निधीचे वितरण करण्यात आलेले आहे. सदर निधी वितरित करताना वित्त विभागाच्या वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या नियमांचे परिपत्रक, शासन नियमांचे पालन करण्याचेही निर्णय आदेश देण्यात आलेले आहे.